Good morning. या सगळ्यांनी डोसा खायला. मी आज तर डोसा बनवत आहे.
हा, अजून
अजून इडली बनवत आहे. त्यात चटणी केली नारळाची.
ओके.
हो.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आजची सुरुवात होते डोसा आणि इडलीपासनं नाश्त्याची. तर मम्मी बनवतात माझ्यासाठी स्पेशल डोसा, कारण मला इडली काही आवडत नाही, त्यामुळं मला इडलीचं पण भांडं घेतलं बघा. ह्याला तेल ही लावून ठेवलंय इडली बनवायला. पण मम्मीला म्हणलं आधी मला डोसा करून द्या, मला डोसा आवडतो खायला, म्हणजे नाही का इडली बनवायच्या आधी म्हणलं गरम गरम डोसा द्या. तर स्पेशल माझ्यासाठी डोसा बनवतात मम्मी. आणि इकडं बनवली बघा नारळाची चटणी, मस्तपैकी असा तडका मारलाय. आणि इकडं डोसा. तुम्हाला काय आवडतं, इडली का डोसा?
मला दोन्ही बी आवडतात.
दोन्ही पण आवडतं.
हम्म.
मला जास्त इडलीपेक्षा डोसा आवडतो, कारण इडलीला ती पिटाळ पिटाळ लागते आणि डोसा छान लागतो खायला, पातळ असतं ना त्यामुळं. आता तिकडं डोसा मस्तपैकी चालू आहे, गरम गरम है ना.
हम्म.
तुम्ही बनवणार मी खाणार <laughs> असंच आहे.
हा. तुला शिकवते की परत मी खाणार बसून.
हा, आता मला खायला घाला, नंतर मी तुम्हाला खायला घालते.
हा.
हा. तर कालच झालं बघा सवासण्या वगैरे. आम्ही गेलतो सांगवीला, तिथला पण ब्लॉग टाकलाय बघा. आंब ही गेलतो काढायला, नाही का पावसाने आंब खाली पडलेलं, ते गोळा हे केलं मस्तपैकी, ऊस खाल्ला, रानातला आवळा जांभळ वगैरे सगळं एन्जॉय केलं मस्तपैकी. गावाकडे असंच असतं बघा. आणि मग रात्री आलो, रात्री बरं झालं काल पाऊस नव्हता, काल कसलाच पाऊस नव्हता, नाही ते आदल्या दिवशी लय पाऊस होता.
आज ऊन पडले.
आज ऊन पडले मस्तपैकी. असा डोसा झाला, एवढं पीठ आहे. अजून ह्यात इडली बनवायची. आणि काल येताना बघा एवढा आंबा आणल्यात आम्ही, मस्तपैकी गोटी आंबे आहेत बघा, लय छोटे पण इतकं गोड लागतात का नाही हे बघा. आणि हे आपल्या घरचं इथं इथलं हे पण आणलेत बघा गोल आंब. तीन प्रकारचे आंबे आहेत, ही गोटी आंब, ही गोल आंब आणि ही एक मस्त असं आंब आहेत बघा. हे पण कच्च दिसतात हिरवं, पण पिकलेत. तर काल आजीने मला चुडा भरलाय बघा हे असा, नाही चुडा का पाटली व चुड चुडा चुडा.
थोडा थोडा
तर चला मॉर्निंगचा नाश्ता, इडली डोसा सांबार चटणी. सांबार नाही केलं आज, ह्याच्यावरच भागवायचं.
नारळाची चटणी.
हा, नारळाची चटणी खायचं का?
हा खा.
खवाई चालते. चला आता मस्तपैकी डोसा इडली सांबार चटणी खाऊ. सांबार नाही, फक्त ही ही आणि ही असं केला बघा.
कसं काय भारी होतंय. अजून बोला की दोन शब्द.
हो ना?
हा <laughs> छान छान.
छान छान.
हा
काय बोलू आता?
बोला की काहीतरी.
काय सुनबाई आमची छान आहे.
<laughs> बसून खाती.
बसून खाते पण हसत आहे.
हा
छान आहे, स्वभाव छान आहे तिचा.
खरं,
आवडला. हा.
त्यामुळे मला बसून खायला घालताय.
हा मग काय.
अजून
अजून काय नाही, बाकी चांगलं आहे, मस्त आहे, मजेत चाललंय आमचं.
म्हणजे चाललंय.
मजेत चाललंय.
आता जायचं बारामतीला.
आता जायचं बारामतीला.
हम्म त्यांचं चालू बघा फोनवर कॉलवर की नाही का रूम बघायची असं तसं. त्यांचं पेपर पण आलं तर आता ग्रॅज्युएशन चालू आहे, तर दोन तारखेपासून त्यांचं पेपर येतं, रिसीट वगैरे आलेलं आहे त्यामुळं. आणि बारामतीला पण जायचं बघा, आज अठ्ठावीस तारीख आहे. बारामतीला जायचंय, रूम बघायची, परत तिथलं फिक्स करायचंय, परत तिथलं सामान तिकडं न्यायचंय रूमवर. लय काम आहेत अजून.
हम्म.
झाला पहिला, त्यांना बोलवते खायला. त्यांचा फोन चालू आहे तिकडं. गरम गरम आता दोन चारच करायचे तर माझ्या आणि त्यांच्या पुरतं, आणि बाकीचं इडली करायची. तर मस्तपैकी असं बाहेर ऊन पडलंय. हवा इथं जिमी झोपली. जिमे जिमे गुड मॉर्निंग. कशी करते बघा जिमे. हात शेक हँडी झोपूनच होय. शेक हँडी घे दे दे घे. नाही तो का तोंड लपवती. <laughs> ऐ जिमे कशी पसरली. चल घरात, मम्मी बोलावती. जिमे हो कशी तोंड लपवती बघा की. ऐ जिमे टिमे हवा कशी पसरली. <laughs> जिमे उठ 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 उठ. असा रस्ता आहे बघा मस्त असा. काल आम्हाला इथं दोन तीन खेकडं घावलं बघा. आज एक सोडून दिला कालचा. जिमे चल, हवा कशी करते. जिमे चल डोसा खायला, मम्मी बोलवती. ऐ जिमे चल चल चल. बघती कशी. जिमेला बोलवायचं का डोसा खायला?
बोलवते जेमेला बोलवतो.
बोलवायचं होय.
हम्म.
ती डायरेक्ट तिकडला दरवाजा गाठते.
तिला तिला आवडत नाही पण जास्त.
नाही होय.
नाही.
केळं आवडतात का?
केळ आवडतात.
केळं आवडतात. अय जिमे मम्मी बोलवते, चल चल मम्मी बोलवते.
जिमेव ये की, तिथंच नुसतं वर तांगडा करून शिफ्टी हलवते. गरमागरम दोन डोसा झाले तर तिसरा डोसा.
किती बनवायचा डोसा?
बस त्यांना दोन, मला दोन, तुम्हाला
मला
हा तुम्हाला बनवा पाच सहा बनवा मग.
मी
हळूहळू मी पण शिकते आता. आणि मला ब्लाऊज शिवायला पण शिकायचंय है ना, शिकवायचं आता मला ब्लाऊज शिवायला.
हा
ह्याच्यात अजून काही कमी जास्त कोथमीर कांदा बिंदा वरण असतं ना काहीतरी तडका दिल्यावर कोथमीर टाकतात वरण थोडीशी नॉर्मल अशी छान दिसावं म्हणून.
सगळं हा टाकले पण ते आत गेली, लपून लपून बसले आतमध्ये.
हा आत गेले लपून बसली का? <laughs>
कढीपत्ता सगळं आतमध्ये गेला.
सगळं जिरी मोहरी जे असतं तडक्याला ते सगळं आत जाऊन बसले.
हा पळीने हलवून दाखव.
पोळी दे बाई, कुठे पोळी?
असं.
भांड्यात, भांड्यात हाय पळी, कुठं पण पळती या,
हम्म. तुझं नावच पळी.
तिचं नावच पळी. हो का हो का हाय आलं वर, हो का
आला का?
हा आलं. ताजं ताजं नारळाची चटणी केली बघा. ही ना मला कढी सारखी दिसते, कढी कढी पण अशीच असते का नाही?
हा.
हे बघा. तर चला व्हिडिओला करू इथंच एंड. बाय बाय करा, Bye bye.
बाय.
तर कुणा कोणाला डोसा इडली आवडती नक्की सांगा कमेंट करून, आणि याची स्पेशल रेसिपी तुम्हाला मी नक्की शेअर करीन. आणि नाही का जे जे मी आत्तापासून बनवून रेसिपीज वगैरे त्याचं पण ब्लॉग लवकरच तुम्हाला बघायला भेटतील. नाही का ज्या कमेंट आलते मला की तुझ्या पद्धतीची दोडक्याची भाजी करून दाखव. आपण बाजारातून दोडका आणला का नाही, हां त्याची
नाही. भाजी बनव भाजी.
त्याची पण बनवते भाजी आणि त्याची पण रेसिपी तुम्हाला शेअर करते. तर चला ह्या व्हिडिओला इथं चेंज करते, बाय. करतो आम्ही आता नाश्ता.